सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या नागांव फाटा येथे पुलाच्या दोन्ही भिंतींमध्ये फाउंड्रीच्या जळाऊ मातीचा भराव टाकून ठेकेदाराकडून नियमांचे उल्लंघन केले जात आहे. या उड्डाणपुलाच्या भरावात फाउंड्रीतील केमिकलयुक्त मातीचा वापर होत असल्याने हे काम निकृष्ट दर्जाचे ठेकेदाराकडून केले जात आहे. यासाठी मातीचा भराव करताना पर्यावरणाचा विचार करणे, गुणवत्ता योग्य ठेवणे आणि अनधिकृत कामांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक अशी नियमावली आहे. मात्र या दोन्ही भिंतींमध्ये फाउंड्रीतील या मातीचा भराव टाकून ठेकेदाराकडून नियमांचे उल्लंघन केले जात आहे. तसेच या पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला जवळपास हजारो कोटींचा अनपेक्षित खर्च केला जात असल्याची माहिती समोर येत आहे. तर भविष्यात वाढती रहदारी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे भरावात टाकलेली ही माती ढासळून बाहेर येण्याची दाट शक्यता असल्याने मोठी दुर्घटनाही होऊ शकते. त्यामुळं यावर उपाययोजना करणं गरजेचे असल्याचं नागरिक बोलत आहेत. लाईव्ह मराठीसाठी टोपहून मिलिंद कुशिरे.